सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय तेरावा, ओवी क्रमांक नऊशे एकाहत्तर पासून आता सुरुवात करूयात. आणि इच्छा मदाच्या थावी लागली मनाते उठवी, ते इंद्रिये रहाटवी हे कर्तृत्व पैगा. तीच इच्छा प्रबळ होऊन मन जागृत करीते व त्याचकडून सर्व व्यवहार करविते. म्हणून तिन्ही या जाणा कार्य कर्तृत्व कारणा, प्रकृती मूळ हे राणा सिद्धांचा म्हणे. म्हणून कार्य, कर्तृत्व व कारण या त्रिपुटीस प्रकृती मूळ होय असे सिद्धांचा राणा जो श्रीकृष्ण परमात्मा तो म्हणाला. एवं तिही चेनी समवाये प्रकृती कर्मरूप होये, परिजया गुणा वाढे त्राये त्याची सारिखी. याप्रमाणे तिन्ही एकत्र झाल्यावर प्रकृती क्रियारूप होते, परंतु ज्या गुणाचा विशेष जोर होईल त्या गुणाप्रमाणे ती क्रिया घडते. जे सत्वगुणे अधिष्ठिजे ते सत्कर्म म्हणिजे, रजोगुणे निफजे मध्यमते. जे कर्म सत्वगुणापासून उत्पन्न होते ते सत्कर्म होय, रजोगुणापासून उत्पन्न होते ते मध्यम. जे का केवळ तमे होती जिये कर्मे, निषिद्धे अधर्मे जाणतीये. आणि जी कर्मे केवळ तमोगुणापासून उत्पन्न होतात ती निषिद्ध म्हणजे धर्मविरुद्ध कर्मे होत. ऐसेनी संता संते कर्मे प्रकृतीस्तव होते, तयापासून निर्वाळते सुखदुःख गा. याप्रमाणे प्रकृतीपासून चांगली व वाईट कर्मे घडतात व त्या कर्मांपासून सुखदुःख प्राप्त होते. असतीन दुःख उपजे सत्कर्मी सुख निफजे, तया दोहींचा बोलिजे भोगू पुरुषा. वाईट कर्मांपासून दुःख उत्पन्न होते, सत्कर्मांपासून सुख उत्पन्न होते व त्या दोहोंचा उपभोग पुरुषास घ्यावा लागतो. सुखदुःखे जववरी निफजती साचोकारी, तव प्रकृती उद्यमो करी पुरुषू भोगी. जोपर्यंत सुख व दुःख सत्यत्वाने उत्पन्न होते तोपर्यंत व्यापार प्रकृतीचा व भोग पुरुषाचा. प्रकृती पुरुषांची कुळवाडी सांगता असंगडी, जे आंबुली जोडी आंबुला खाय. प्रकृती व पुरुष यांचा व्यापार इतका विसंगत आहे की स्त्रीने मिळवावे व नवऱ्याने स्वस्थ बसून खावे. आंबुला आंबुलिये संगती ना सोये, किम आंबुली जगविये चोज ऐका. काय चमत्कार आहे पहा की या स्त्री पुरुषांचा कधीही संग न घडता स्त्रीपासून जगाची उत्पत्ती होते. श्लोक एकविसावा.
पुरुषः प्रकृतिस्थो हि भुङ्क्ते प्रकृतिजान् गुणान् कारणं गुणसंगोऽस्य सदसद्योनिजन्मसु. अर्थात कारण पुरुष शरीरेंद्रियांच्या रूपाने परिणत झालेल्या शरीरेंद्रियाकार प्रकृतीत स्थित होऊन हेच मी असे मानून प्रकृतीपासून उत्पन्न झालेल्या सुख दुःख मोहात्मक गुणास भोगतो, त्यांचा अनुभव घेतो. या भोक्त्याचा गुणांवरील संग, आसक्ती हेच त्याचा देवदी सत योनी व पश्वदी असत योनी यात जन्म होण्याचे कारण निमित्त आहे. जे अनंगू तो पेंधा निकवडा नुसधा जीर्णू अतिवृद्धा पासुनी वृद्धू. जो पुरुष ब्रह्मनिराकार असून उदासीन आहे, तसेच निर्धन असून केवळ एकटा आहे आणि जीर्ण असून या जगात जी अतिवृद्ध वस्तू असेल तिच्यापेक्षाही वृद्ध आहे. तया आडनाव पुरुषू एरवी स्त्री ना नपुसंकू किंबहुना एको निश्चयो नव्हे. त्याला आडनाव पुरुष हे आहे. एरवी ते स्त्री किंवा नपुसंक यापैकी निश्चयाने कोणतेच सांगता येत नाही. तो अचक्षु अश्रवणो अहस्तु अचरणो रूप ना वर्णो नाम आथी. त्याला डोळे, कान, हात, पाय, रूप, वर्ण व नाव हे काही एक नाही. अर्जुना काहीची जेथ नाही तो प्रकृतीचा भर्ता पाही किं भोगणे ऐसे याही सुखदुःखाचे. अर्जुना, ज्याला कोणतेही अवयव नाहीत असा हा प्रकृतीचा नवरा असून त्यालाही सुखदुःख भोगावे लागते. तो तरी अकर्ता उदासू अभोक्ता परी इया पतिव्रता भोगविजे. तो कर्म न करणारा, उदासीन व उपभोग न घेणारा असा जरी आहे तरी ती पतिव्रता प्रकृती त्याला उपभोग घेण्यास लावते. जियेते आळूमाळू रूपा गुणाचा चाळ ढाळू ते भलतैसाही खेळू लेखा आणे. जी प्रकृती आपल्या गुणांच्या व रूपाच्या अनुरोधाने विलक्षण खेळ करून दाखविते. मा इये प्रकृती तव गुणमयी हेची नाव किंबहुना सावेव गुण तेची हे. म्हणून या प्रकृतीला गुणमयी असे नाव दिले आहे. किंबहुना ही मूर्तिमंत गुणच आहे. हे प्रतिक्षणी नित्यनवी रूपा गुणाचीच आघवी जडा तेही माजवी इयेचा माजू.
ही क्षणोक्षणी नित्य नवी असून रूप व गुण यांनी युक्त आहे व ही जड वस्तूकडूनही आपले कर्तबगारीने कर्म करविते. नामे इये प्रसिद्धे स्नेहो इया स्निग्धे इंद्रिये प्रबुद्धे इये चेनी. या प्रकृतीमुळे सर्व नावे प्रसिद्ध झाली आहेत. हिच्यामुळेच प्रीती प्रेमयुक्त झाली आहे व इंद्रिये जागृत झाली आहेत. कायी मन हे नपुसंक किं ते भोगवी तिन्ही लोक ऐसे ऐसे अलौकिक करणे इयेचे. पाहू गेले असता मन हे नपुसंक असूनही ते तिन्ही लोकात हिंडवते, अशी तिची अलौकिक करणी आहे. हे भ्रमाचे महाद्वीप हे व्याप्तीचे रूप विकार उमप इया केले. ही भ्रमाचे केवळ महाद्वीप स्वयमेव व्याप्ती करणारी व अमर्याद विकार उत्पन्न करणारी अशी आहे. हे कामाची मांडवी हे मोहवनींची माधवी इये प्रसिद्धची दैवी माया हे नाम. ही कामरूप वेलीची मांडव असून मोहरूप वनाचा वसंत ऋतू आहे व ही दैवी माया या नावाने प्रसिद्ध आहे. हे वाङ्मयाची वाढी हे साकारपणाची जोडी प्रपंचाची धाडी अभंग हे. ही शब्दमय शास्त्राची वाढी आहे. ही निराकाराला आकार देणारी, प्रपंचावर सतत धाड घालणारी आहे. कळा येथुनी जालिया विद्या इये युच्या केलिया इच्छा ज्ञान क्रिया वियाली हे. सर्व कला हिच्यापासून उत्पन्न झालेल्या असून सर्व विद्याही हिनेच केलेल्या आहेत आणि इच्छा, ज्ञान व क्रिया यासही हीच व्यायली आहे. हे नादाची टांकसाळ हे चमत्काराचे वेळाऊळ किंबहुना सकळ खेळू इयेचा. ही नादाची म्हणजे छंदाची टांकसाळ आहे. ही चमत्काराचे घर आहे. फार काय सांगावे, हा सर्व खेळ हिचाच आहे. जे उत्पत्ती प्रलयो होत ते इयेचे सायंप्रात हे असो अद्भुत मोहन हे. जगाची उत्पत्ती आणि प्रलय जे होतात ते हिचे सायं प्रातःकाल होत, हे असो, ही जगाला अद्भुत मोह घालणारी आहे. हे अद्वयाचे दुसरे हे निसंगाचे सोयरे हे निराळे सी घरे नांदत असे. ही अद्वयाची दुसरी मूर्ती आहे. ही संगरहिताची सोबतीण आहे आणि हिचे वास्तव्य शून्यात असून त्या ठिकाणी ही नांदते. इयेते तुलावरी सौभाग्य व्याप्तीची थोरी म्हणोनी तया आवरी अनावराते. याप्रमाणे हिच्या सौभाग्याचा महिमा आहे. म्हणूनच अनावर असे जे ब्रह्म त्यालाही आवरते.
तयाच्या तव ठाई निपटुनी काहीची नाही, किंतया आघवेही आपणची होय. वस्तुतः ब्रह्माचे ठिकाणी कोणतेच विकार नाहीत, परंतु त्याचे ठिकाणी ही आपण स्वतः विकार बनते. तया स्वयंभाची संभूती, तया अमूर्ताची मूर्ती, आपण होय स्थिती ठावो तया. त्या स्वयंभूला उत्पत्ती, त्या निराकाराला आकार, स्थिती व ठिकाण आपणच बनते. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.